आता अंबरनाथच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजपतर्फे तुम्ही आज उमेदवारी लढवत आहात, तर एकूण तुम्ही सर्व अंबरनाथमध्ये फि बदलापूरमध्ये फिरत आहात, तर तुम्हाला एकूण काय वाटतं, इथल्या प्रभागातले विकास झाले आहेत का नाही झाले?
बदलापूर बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं भगवा नगरपालिकेवरती फडकणार आणि फडकणार म्हणजे फडकणार.
हं. नाही, पण विकास झालेला वाटतोय का तुम्हाला? इथल्या बदलापूरचा आतापर्यंतचा विकास झालेला आहे का असं तुम्हाला?
मी नगराध्यक्ष झाल्यानंतर उड्डाण पूल माझ्या नगराध्यक्षाच्या कारकिर्दीत झाला.
हां. हं.
विकास आराखडा बदलापूर नगरपालिकेचा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष राम पातकर असताना झाला. स्काय वॉक राम पातकरच्या वेळेस झाला. मोठा पूर आला, चोवीस तासात पाणी रिस्टोर करणारा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होता.
हं.
झोपडपट्टी मुक्त करण्याचं स्वप्न हे तर राष्ट्रवादीवाल्याने त्यावेळेस जाहीर केलं होतं की एकमेव नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा त्यांनी झोपडपट्टी मुक्त केली.
हं.
अशी अनेक कामं आम्ही केली. तीन हजार कोटीचं डीपी सँक्शन झाल्यामुळे नगरपालिकेच्या नावावरती जागा आली. कचऱ्यासाठी डम्पिंगची जागा अनेक वर्ष प्रॉब्लेम झाला होता, स्वतःच्या नावावर केलं. स्ट्रीट लाईटचा मेंटेनन्सचा खर्च दीड कोटी होता, तो पन्नास लाखावरती आला. त्याचं प्रायव्हेटायझेशन केलं आणि पंच्याण्णव टक्के स्ट्रीट लाईट चालू झाल्या. कचऱ्याची घंटागाडी चालू केली. असं मोठं काम केलं. दोन राष्ट्रपती पुरस्कार मिळालं. तीस लाखाचं नगरपालिकेला बक्षीस मिळालं क्लीननेसचं. देशातली आपल्या राज्यातली पहिली नगरपालिका झाली, तो पण भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या कारकिर्दीत झाली. त्यामुळे काम आम्ही केलंय आणि आम्ही काय करणार आहोत याच्यावरती निवडणूक जिंकणार.
बरं, एक गार्डन तुम्ही हे केलं होतं, बॅकवर्ड्स गार्डन, तर त्याच्या संदर्भात काय सांगाल?
मी प्रपोज केलेली गार्डन आहे, जागा नगरपालिकेच्या नावावर आहे.
हं.
ही मंडळी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही चार एकर जमीन जी आहे ती एम ई सी बीला देणार आहोत. त्याचा पण प्रश्न आम्हीच सोडवलेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक हाय पॉवर युनिट झाल्यानंतर विजेचा लपंडाव पण कमी होणार आहे. पाण्यासाठी पोशीर आणि शिल्लार धरण सुद्धा बांधणारचा प्रकल्प प्रकल्प हा सुद्धा नगराध्यक्ष राम माजी नगराध्यक्ष राम पातकरच्या कारकिर्दीत झाला आणि यांच्यात प्रयत्नामुळे झाला आणि देवेंद्र फडणवीसनी आणि गिरीश महाजनांनी प्रयत्न करून ते केलं. नदी स्वच्छ करायचं काम सुद्धा आम्ही करतोय. टेंडर निघालेलं आहे, गाळ साफ होणार, त्यामुळे पुराचा डेन्सिटी कमी होणार.
आता पुढील कार्यकालामध्ये आपलं व्हिजन काय आहे? कारण आता सध्याचं पर्व हे विकासाचं आहे, तर त्या दृष्टीने कशा पद्धतीने?
बघा, नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे विकसित भारत.
देवेंद्र फडणवीसचं स्वप्न आहे विकसित महाराष्ट्र आणि आमचं स्वप्न आहे विकसित बदलापूर आणि ह्या दोघांचं स्वप्न आहे विकसित प्रभाग. विकसित प्रभाग म्हणजे काय? तरुणांना जॉब मिळाला पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी एक्सेस घेतलाय, वडोदरा एक्सप्रेस वे केलेला, एक लाख कोटीचा गडकरी साहेबांनी आणि आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. थोडीशी अडचण झाली, ती दूर झालेली आहे. आमच्याकडे युनिव्हर्सिटी होणार मोठी, आमच्याकडे मोठं हॉस्पिटल करणार आणि इंडस्ट्रीज येणार, लॉजिस्टिक पार्क होणार, म्हणून आम्ही मागतोय. आणि दुसरं, आम्ही नदीला लागून गाळ काढल्यानंतर वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट जसं याला केलेलं आहे, <clears throat> आपला चायनाचे राष्ट्राध्यक्ष जे आले साबरमती वॉटरफ्रंट, त्याच्यापेक्षाही चांगलं करण्याचा संकल्प आमच्या सगळ्या नगरसेवकांनी केलेला आहे, जेणेकरून टुरिझम वाढणार आणि तरुणांना पण आणि लोकांना जॉब मिळेल.